शिरूर पिंपरखेड परिसरात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या बिबट्यांच्या दहशतीला अखेर विराम मिळाला. पिंपरखेड परिसरात वनविभागानं राबवलेल्या नियोजनबद्ध मोहिमेत नर बिबट्याला गोळी घालून ठार करण्यात यश आलंय. या कारवाईनंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. गेल्या दीड महिन्यात बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये चार निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला. त्यामुळे परिसरात भीतीचं आणि अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांकडून वारंवार ठोस कारवाईची मागणी होत असताना सरकारकडून बिबट्याला ठार मारण्याची परवानगी देण्यात आली. परवानगी मिळाल्यानंतर वनविभागानं विशेष पथक तयार करून मोहीम राबवली आणि पिंपरखेड परिसरातील त्या नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात आलं. आंबेगाव शिरूर मतदारसंघात गेल्या दहा वर्षात प्रथमच अशा प्रकारे बिबट्याला ठार मारण्याची कारवाई करण्यात आली. वनविभागाच्या या मोहिमेत स्थानिक पथकासोबत तज्ज्ञ शूटरचा सहभाग होता. दरम्यान गेल्या काही दिवसात वनविभागानं एकूण दहा बिबट्यांना जेरबंद करण्यात यश मिळवलं. या सलग कारवायांमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. या संदर्भात उपवन परिक्षेत्र अधिकारी स्मिता राजहंस म्हणाल्या, गेल्या काही दिवसापासून वनविभागाचे कर्मचारी सतत भीतीच्या वातावरणात काम करतायत, मात्र त्यांनी मोठ्या हिमतीनं मोहीम पार पाडली आहे. नागरिकांच्या जीवितहानीचा धोका टळावा यासाठी पुढील काही दिवस विभाग परिसरात गस्त आणि शोध मोहीम सुरू ठेवणार आहे. बिबट्याला ठार मारल्यानंतर वन विभागानं कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुढील अहवाल सादर केला. स्थानिक ग्रामस्थांनी वन अधिकाऱ्यांचे आभार मानत कारवाईचं स्वागत केलं. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, पिंपरखेड, शिरूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.